कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात वीस नवीन बाईकद्वारे ट्रॅफिक बीट मार्शल तैनात. प्रसंगी सिने अभिनेते स्वप्नील जोशी यांची उपस्थिती. राष्ट्रवादी नेते sharad pawar यांना झेड प्लस सुरक्षा. सुरक्षा वाढीबाबत कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. झेड प्लस सुरक्षेवर sharad pawar यांची प्रतिक्रिया. रत्नागिरीतील भाटे खाडीत मच्छीमारी नौका पलटी होऊन दुर्घटना. समुद्रात उड्या मारल्याने खलाशी सुखरूप, मात्र बोटींचे मोठे नुकसान. आणि सिंधुदुर्गमध्ये वाद्य निर्मिती आणि दुरुस्ती दुकानांमध्ये लगबग वाढली. गणेशोत्सवासाठी वाद्यांची दुरुस्ती तसेच खरेदी सुरू. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली दमामे तांबोड येथे शिंदे गटाला खिंडार. असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश. पाहूया सविस्तर वृत्त. वाहतूक व्यवस्थेला अधिक सुधारण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात वीस नवीन बाईक ट्रॅफिक बीट मार्शल तैनात करण्यात आले आहेत. या कार्यक्रमाला मराठी सिने अभिनेते स्वप्नील जोशी हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. स्वप्नील जोशी यांनी या उपक्रमाचं स्वागत केलं आणि ट्रॅफिक व्यवस्थापनाच्या सुधारणांच्या प्रयत्नांना पाठिंबा दिलाय. या नवीन बाईकच्या माध्यमातून ट्रॅफिक बीट मार्शल अधिक प्रभावीपणे वाहतूक नियंत्रण करू शकतील आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ प्रतिसाद देऊ शकतील. कार्यक्रमाला स्थानिक अधिकारी आणि इतर मान्यवरांनी देखील उपस्थिती दर्शवली होती आणि या नव्या उपक्रमामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेतील सुधारणा अपेक्षित असल्याचं सांगण्यात आलं.
बघ आमच्या डोळ्यात, तू तुलाच आम.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये वाहतूक नियंत्रण विभागाकडून जवळपास वीस बाईक ज्या आहेत त्या ट्रॅफिक बीट मार्शल म्हणून आपण आज ते त्याचा शुभारंभ केलेला आहे. या वीस बाईकना सायन पनवेल असेल, ठाणे बेलापूर असेल, जुना मुंबई गोवा हायवे असेल किंवा उरणपासून जे एन पी टीपर्यंतचा रोड असेल आणि कळंबोलीपासून तळोजापर्यंतचा रोड असेल, तर या रोडवरती पेट्रोलिंगसाठी ही वाहनं उपलब्ध करून दिलेली आहेत. या दुचाकी वाहनाचा या दुचाकी वाहनाला सायरनची व्यवस्था आहे, त्याचबरोबर लाईट्स आहेत, त्या वाहनामध्ये रोपसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत, ज्याचा उपयोग रस्त्यावरती एखादं वाहन बंद पडलं असेल तर तात्काळ त्या ठिकाणी त्याला बाहेर काढण्यासाठी त्याचा उपयोग होईल. या एकूणच उपक्रमामध्ये बऱ्याच गोष्टी त्या बऱ्याच उद्देश त्यामध्ये समोर ठेवले आहेत. ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होईल त्या त्या ठिकाणी हे दुचाकीवरती असलेले मार्शल तात्काळ पोहोचू शकतील, वाहतूक कोंडी सोडवली जाऊ शकते. एखाद्या ठिकाणी अपघात असेल तर त्या अपघाताच्या ठिकाणी अपघाताच्या ठिकाणाला सुद्धा तात्काळ भेट देऊन तिथं काही आवश्यकता असेल त्याप्रमाणे उपाययोजना करू शकतील. तिसरा आहे, एखादं वाहन बंद पडलं असेल त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होऊ शकते किंवा होत होत असेल तर तात्काळ ह्या ही व्हेकल तिथे जाऊन ते वाहनं बाहेर काढायचा प्रयत्न करेल. आणि या उपरी काही स्थानिक तक्रारी असतील तर त्या तक्रारीसुद्धा तक्रारीचे निरसन करायचे सुद्धा या माध्यमातून प्रयत्न केला जाणार आहे.
नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी आदरणीय एनपुरे सर, आदरणीय तिरुपती काकडे सर आणि सगळ्या या टीमने एक अत्यंत सुंदर आणि स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. जे बीट मार्शल असतात, जे अदरवाईज ट्रॅफिक मार्शल असतात, तसे आता त्यांनी टू व्हीलर्स दिल्यात आणि रस्त्या रस्त्यावर हे बीट मार्शल्स अवेलेबल असणार आता या टू व्हीलर्सवर. आणि त्या अशा रेग्युलर टू व्हीलर्स नाही आहेत, त्या टू व्हीलर्सना सायरनपासनं ते पोलीस लाईट्सपासनं ते सी पी आरपासून सगळ्या गोष्टींची सोय असणाऱ्या अत्यंत अत्यंत सोफिस्टिकेटेड बाईक्स आहेत या, well equipped for the for any calamity अशा या बाईक्स आहेत. आणि या बाईक्स आता इथून पुढे नवी मुंबईच्या हद्दीत फिरताना दिसणार आहेत तुम्हाला. आणि जसं मगाशी सर सांगत होते की जेव्हा कॉन्फ्लिक्ट होतो in terms of traffic jam झालं, ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, दुर्दैवाने काही कॅलॅमिटी घडली, तर तिथे फोर व्हीलरला पोचायला वेळ लागतो. तर तिथे हे हे मार्शल्स विदिन नो टाईम पोचू शकतील. आणि ज्याला आपण म्हणतो ना फर्स्ट पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट, तो रिॲक्शन टाईम कमी होऊन तो फर्स्ट पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट तिथे सुरू होईल आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगला सुरुवात लवकर होईल. सो मला असं वाटतं की खूप चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांना केंद्र सरकारकडून झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आहे. यावर प्रतिक्रिया देताना sharad pawar यांनी स्पष्ट केले की सुरक्षा वाढीबाबत त्यांना कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. काल माझ्याकडे केंद्रीय गृह मंत्रालयाचे अधिकारी आले होते आणि त्यांनी माहिती दिली की तीन व्यक्तींना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये आर एस एस प्रमुख मोहन भागवत, देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि माझे नाव आहे, अशी माहिती sharad pawar यांनी दिली आहे.
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये तीन लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला. त्याच्यात तुम्ही आहात. म्हणजे तीन म्हणजे आणखी दोन कोण, तर ते नाव सांगितलं भागवत. भागवत हे आर एस एसचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं आणि देशाचे गृहमंत्री, तर गृहमंत्री आणि भागवत यांच्यावर तिसरं नाव माझं आहे. हे कशासाठी हे मला माहिती नाही. कदाचित निवडणूक आहे, निवडणुकीला मी सगळीकडे केलं, त्यामुळे ऑथेंटिक माहिती मिळायची व्यवस्था असते. नक्की काय मला माहिती नाही, पण होम मिनिस्ट्रीमध्ये जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे, माहिती घेणार आहे आणि नंतर त्याचा पुढे काय करायचं ठरवणार.
रत्नागिरीतील भाटे खाडीत मच्छीमारी नौका पलटी झाल्याची दुर्घटना घडली आहे. ज्यावेळी ही नौका बुडत होती त्यावेळी आतील खलाशांनी समुद्रात उड्या घेऊन स्वतःचा जीव वाचवलाय. त्यामुळे मोठा अनर्थ टळला असून दुर्घटना घडतानाच आजूबाजूला असलेल्या मच्छीमारी नौका ताबडतोब दुर्घटनास्थळी पोहोचल्या आणि ही बोट बुडण्यापासून वाचवली आहे. मात्र बोटीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. वारंवार घडत असलेल्या अत्याचारांच्या घटनांमुळे तसेच शाळकरी विद्यार्थिनींची शाळा व महाविद्यालयात सुरक्षा राहावी यासाठी उत्तर रायगडचे शिंदे गट युवा सेनेचे संपर्क प्रमुख सिद्धांत शेलार यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने बावीस ऑगस्ट रोजी खालापूर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी, खालापूर उपविभागीय अधिकारी, खोपोली पोलीस निरीक्षक, खोपोली मुख्याधिकारी यांना निवेदन देत खोपोली शहरासह खालापूर तालुक्यातील सर्व शाळा व महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, तसेच सीसीटीव्ही बसवलेले असल्यास ते चालू स्थितीत आहेत का हे तपासून घेत सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील दमामे तांबोडमधील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांचा अध्यक्ष गंगाराम हरवडे, उपसरपंच लक्ष्मण हरावडे, उपाध्यक्ष प्रकाश हरावडे, सचिव संतोष देवघरकर, हनुमानवाडी अध्यक्ष सुरेश हरावडे, वेताळवाडी अध्यक्ष रमेश बंगाल, सुतारवाडी अध्यक्ष काशीराम देवघरकर, माळवाडी अध्यक्ष अनंत बंगाल यांच्यासह तीनशे कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. शिंदे गटाच्या भूलथापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तीनशे कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला असल्याचं सांगण्यात आले. यावेळी शिवसेना युवा सेनेचे कार्यकर्ते तसेच पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस राहिले असून वाद्यनिर्मिती आणि दुरुस्ती दुकानांमध्ये लगबग दिसून येते. या प्रामुख्याने पकवाज, मृदुंग, तबला, टाळ, झांज, हार्मोनियम यांची दुरुस्ती आणि खरेदी करताना भजनप्रेमी दिसत आहेत. गणेशोत्सवामध्ये कोकणात भजन म्हटली जातात. यात पखवाज, मृदुंग, तबला, टाळ, झांज, हार्मोनियम यांचा वापर होतो. यांची दुरुस्ती आणि खरेदी गणपती सण येण्यापूर्वी सुरू होते. सध्या या दुकानांमध्ये लगबग वाढली असून पुढील दहा ते पंधरा दिवसात कोकणात वाद्यनिर्मिती आणि दुरुस्ती दुकानांमध्ये लगबग सुरूच राहणार आहे.
जे नवीन पोरगे आहेत, होतकरू विद्यार्थी शिकणारे, त्यांना या पखवाज पेटीची भरपूर मागणी आहे. परंतु ही जी कला थोडीशी लोप पावत चालली होती, ती आता ह्या आधुनिक काळात पखवाजकडे, तबल्याकडे बरेचसे विद्यार्थी शिकवणारे झाले, विद्यार्थी शिकत आहेत. त्यामुळे आमच्याकडे ही मागणी झाली. माझा हा व्यवसाय गेली पन्नास वर्ष मी हस्तगत केला आहे आणि मी तो तो करीत आहे.
पखवाज वगैरे कशी किंमत आहे आता?
पखवाजची किंमत लो बजेट म्हणजे ज्यांना थोडक्यात कमी लो बजेटमध्ये लागतात ते मी पाचपासून देतो, सहापर्यंत देतो. नंतर जास्तीत जास्त चांगली क्वालिटी असेल, म्हणजे लाकडाची कॉस्टली किंमत असली तर मी ती एक बारा तेरापर्यंत, बारा हजार तेरा हजारापर्यंत आम्ही चांगली पर प्रकारे पुरवतो.
जे टाळ असतात गणपतीच्या आरत्यामध्ये टाळाचा वापर केला जातो, ते टाळांची आता किंमत कशी आहे?
हां, टाळांची किंमत ती कशी आहे, पितळ आणि आपलं कासं असे मिक्स टाळ असतात, ते आठ नऊशे रुपयांपर्यंत मिळतात. छोटे टाळ मिळतात, झांज मिळते. पण ती आता जी जी पूर्वी काशाची मिळत होते ते आता दुर्मिळ झाले आहेत मिळण्याचे.
तरी हातपेटी ही एक प्रामुख्याने भजन वापरली जाते, काय तुम्ही कशी बनवता किंवा त्याची आता काय किंमत वगैरे?
हां, नाही, मी हातपेटी बनवत नाही, मी हातपेटी वाजवतो. पण त्यातली मला अवगत कला असल्यामुळे मी विक्री करून आण तयार केलेल्या इकडे विक्रीसाठी आणून ठेवतो, त्या लोकांना चांगल्या प्रकारे आणून देतो. त्याची किंमत हातपेटी असली तर एक बारा तेरा हजारपर्यंत ती सागवान बॉडीची चांगल्या प्रकारे देतो. त्यानंतर मग स्केल चेंजर, कपलिंग अशा पेट्या पस्तीस हजार चाळीस हजार ते किमती असतात त्या देतो. पायपेटी म्हटली की पन्नासच्या पुढे चांगली बांधलेली असली, स्वर चांगले असले तर ती देतो आम्ही.
हा व्यवसाय तुम्ही मागील किती वर्ष करताय आणि कशा प्रकारे तुमचं कुटुंब सुद्धा याच्यात सामील आहे?
हा व्यवसाय माझा आमचा पारंपरिक आहे. माझे वडील गेली शंभर वर्षापूर्वीपासून ते करत होते. आता माझा वय एकोणसत्तर आहे, तरी पण मी या धंद्यात गेली पन्नास वर्ष, इथे कुडाळात तर मी आता त्रेचाळीस वर्ष इथे काम करतोय.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.